मित्रांनो नमस्कार. आज आपण आलो आहे सारोळ्याच्या डोंगरावर. छत्रपती संभाजीनगर या शहरापासून साधारण अर्ध्या तासाचं हे अंतर आहे. घनदाट जंगल आहे आणि या ठिकाणी काही शेतकरी ज्या महिला आहेत त्यांनी अशा पद्धतीचं घरगुती जेवण देण्याचा व्यवसाय सुरू केलेला आहे. तर या ठिकाणी शहरातील किंवा आजूबाजूचे तालुक्याच्या ठिकाणचे जे काही अस्सल खवे आहेत ते स्वतः मटन चिकन त्यांच्याकडे आणून देतात आणि ते अशा पद्धतीनं चुलीवर स्वयंपाक बनवून देतात. तर आम्ही छत्रपती संभाजीनगर या शहरातून इथे नेहमी येत असतो. तर आज मी काही मित्रांसोबत खास इथे जेवण करण्यासाठी आलेलो आहे आणि मी इथे येतानाच चौका या ठिकाणावरून चिकन घेतलेलं आहे, एक किलो चिकन घेतलेलं आहे आणि सोबत मी मसालासुद्धा आणलेला आहे. तर मी खास हा माऊली मसाला आणलेला आहे. लातूर येथील हा माऊली स्पेशल काळा मसाला आहे आणि याच्यामध्ये जवळपास दोन प्रकारच्या मिरच्यांचा वापर केलेला आहे आणि बावीस प्रकारचे खडे मसाले वापरून चुलीवर भाजून हे मसाले तयार केले जातात आणि त्याची जी चव आहे ती खूप अप्रतिम असते. तेलाचा सुद्धा वापर केलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही बघा, लाल मिरची, खोबरं, धना, रिफाईंड खाद्यतेल, मीठ, दालचिनी, शहाजिरा, रामपत्री, कर्णफूल, तेजपत्ता, हळद, दगडफूल, इलायची, लवंग अशा प्रकारचे बावीस खडे मसाले असतात आणि ते चुलीवर भाजूनच तयार केले जातात. नैसर्गिक हा मसाला म्हणता येईल, कारण याच्यामध्ये कुठलाही केमिकलचा वापर केला जात नाही. तर हे मसाले वापरून आपण आज मस्तपैकी चिकन आणि भाकरीवर ताव मारणार आहोत. आणि तुम्ही समोरचं चित्र बघू शकता, कुकरमध्ये चिकन शिजलेलं आहे आणि या सर्व मसाल्यांचा वापर करून आज आपण जेवण करणार आहोत. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर शहरातील जे अस्सल खवय्ये आहेत ते नेहमी इथे येत असतात आणि इथे जेवण करत असतात. तर आपण मावशीसोबत चर्चा करू, त्या या व्यवसायामध्ये किती वर्षापासून कार्यरत आहेत, त्यांच्या जेवणाची कशी पद्धत आहे ती जाणून घेऊ. मावशी, आपलं स्वागत आहे, आपला परिचय आहे, आपलं नाव सांगा.
पद्माबाई सुभाष लाटे.
किती वर्षापासून तुम्ही हा हॉटेलचा व्यवसाय करताय, म्हणजे घरगुती पद्धतीचं जेवण देताय?
सहा वर्ष झालेली आहे मला.
तुमच्याकडे शेती किती आहे?
आहे दोन अडीच एकर.
शेतीच्या तुलनेमध्ये याच्यामध्ये कसं परवडतो तुम्हाला?
मग आम्हाला आता शेती थोडी काही, मग त्याच्यामुळे मग हे धंदा आहे काही ते आहे, मग याच्यामध्ये आपलं थोडंफार पुरतं म्हणून बनवतो.
आता असा डोंगर भाग आहे, इथे येण्यासाठी सुद्धा पूर्वी खूप अडचण होती, तर तुम्हाला सहा वर्षापासून कसा प्रतिसाद मिळतो इथे?
आता लोक कसे जेवणासाठी घरगुती जेवण आहे बा, हे घरचं बनवता, चुलीवर बनवता, मग त्याच्यासाठी लोक जेवायला तिकडून इकडे येते. किती रस्ता खराब असला तरी लोक आले. आणि जंगलामध्ये एकदा सकाळी आले फिरायला गेले तर ती तीन वाजेपर्यंत फिरत्या लोक, कारण की वातावरण तसं आहे म्हणून हे आमचा धंदा पाणी त्याच्यावरच चालू आहे.
तर कशा पद्धतीने तुम्ही स्वयंपाक बनवून देतात, काय काय बनवतात आणि कसे चार्जेस असतात,
आमचं आता माणसाप्रमाण आहे ते दीडशे रुपये माणसाप्रमाण. आम्ही एक माणसाचे दीडशे रुपये घेतो. चौघंजण आले आणि त्याने चार किलो मटण आणलं तरी आम्ही त्याचे पैसे लावत नाही, आम्ही फक्त जेवणाचे लावतो. खरडा बनवतो, ठेसा फ्राय, काही मसाला फ्राय बनवतो, मच्छी फ्राय बनवलं त्याला शंभर रुपयानं घेतो.
आणि सोबत काय चपाती, बाजरीची भाकरी काय असतं?
जी लागली गिऱ्हाईकांनी ते मागितली ती देतो. बाजरी देतो, ज्वारी देतो, पोळी बी देतो, कंदुरी टाईप भाजी बनवून देतो. मग तीच आवडती लोकायला, कारण कसं आहे आता ती भाज्या भेटत नाही. हे आता दुसऱ्या हाटलीवर याच्यावर म्हणजे आम्ही गिरवी बनवत नाही, आम्ही पाट्यावर वाटितो आणि मग भाज्या बनवून देतो.
तर मित्रांनो, आपण आता मावशीकडून खास चिकनचा रस्सा बनवून घेणार आहोत आणि आपण चिकन फ्रायसुद्धा बनवणार आहोत. आणि मी खास म्हणजे इथे त्यांच्याकडे स्वतःचे मसाले आहेत, परंतु मला एक इच्छा होती माझ्या पद्धतीनं स्वयंपाक बनवून घेण्याची, तर माऊली मसाला मी इथे आणलेला आहे. या मसाल्यांचा वापर करून मी आज इथे चिकन रस्सा आणि खरडाचा जो एक प्रकार आहे तो बनवून घेणार आहे.
तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी या इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. अतिशय अप्रतिम जागा आहे. तुम्ही इथे येताना तुमचं मन प्रसन्न होईल. अनेक जण इथे संध्याकाळी येतात आणि मस्तपैकी जेवण करून घरी जातात. विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगर शहरापासून जवळचे ठिकाण असल्यामुळे फॅमिलीसह येणाऱ्यांची संख्यासुद्धा इथे खूप मोठी आहे. सुट्टीच्या दिवशी इथे खूप गर्दी असते आणि खास घरगुती पद्धतीचं जेवण मिळत असल्यामुळे अनेक जण या ठिकाणी येण्यास पसंती देतात. कारण आता हॉटेलची संख्या आपण बघतो की खूप झालेली आहे, परंतु घरगुती पद्धतीचं जेवण जे आहे ते अशा ठिकाणी तुम्हाला मिळण्याची खात्री आहे. तर तुम्हीसुद्धा या ठिकाणी या, इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. आणि तुम्हाला जर हे मसाले मागवायचे असतील तर तुम्ही समोरचा जो नंबर आहे त्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. ऑनलाईन तुम्ही कुठलेही महाराष्ट्रामध्ये मागवू शकता मित्रांनो. तर मी घरीसुद्धा वापरतो आणि बाहेर कुठे पार्टी करायला जायचं असेल तर हे मसाले मी घेऊन जातो. तर यामध्ये मला त्याचं जेवण आहे ते खूप आवडतं. तर तुम्हीसुद्धा हे मसाले मागवू शकता. धन्यवाद.